नमस्कार, आज आपण रेशनच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत सुवासिक असे मोदक बनवून घेतलेले आहेत. बऱ्याचदा रेशनच्या तांदळापासून मोदक करत असताना ते चिरतात, पण हे मोदक कुठेही चिरलेले नाहीत आणि या पिठामध्ये आपण साबुदाणा, कॉर्नफ्लॉवर असलं काहीही घातलेलं नाही, तरी देखील मऊ लुसलुशीत असे हे मोदक आपण बनवून घेतलेले आहेत. तर इथे मी एका वाटीमध्ये नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि या तुकड्यांना आपण डायरेक्टच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्हाला वाटत असेल तर हा नारळ तुम्ही खोवून देखील घेऊ शकता. नारळ खोवण्याची दुसरी एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे नारळाचा जो वरचा चॉकलेटी कलरचा जो भाग असतो तो तुम्ही सुरीच्या सहाय्याने काढू शकता आणि त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. पण आता मी याचं असं काहीही केलेलं नाही. हा नारळ डायरेक्टच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये आता लगेचच मी काजूची, बदामाची आणि मनुक्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत. सोबतच गूळ पावडर घालून घेतलेली आहे. जवळपास 6 ते 7 चमचे इथे मी गुळाची पावडर घालून घेतलेली आहे. आता दोन प्रकारचे गूळ असतात, एक अख्खा गूळ जो आपण चिरून घालतो आणि दुसरं म्हणजे गुळाची पावडर. तर गुळाची पावडर घातल्यामुळे काय होतं, लगेचच गुळाची पावडर मिक्स होते, गोडवा लगेचच येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो चिरलेला गूळ असतो तो या नारळामध्ये घातल्याबरोबर लगेचच पाणी सुटतं या मिश्रणाला आणि त्यामुळे जर आपल्याला झटपट असं हे सारण बनवायचं असेल तर तो गूळ न घालता गुळाची पावडर तुम्ही घालू शकता. छान असं मिक्स करून परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी 5 ते 6 वेलचीही कुटलेली घालून घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक टीप, जर तुम्ही हे सारण तयार करून घेत असाल तर त्यामध्ये बरेच जण तूप घालतात. आता हे जे सारण आहे ते मी नॉनस्टिक पॅनमध्ये बनवलेलं आहे, त्यामुळे इथे मी कुठेही तुपाचा वापर केलेला नाही. आता या कढईमध्ये मी जवळपास लहान अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा साजूक तूप आणि 5 ते 6 ड्रॉप्स हे रसमलाई इसेन्सचे घातलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचे. तर हे तेच पीठ आहे जे आपण भाकरीसाठी वापरतो. आता हे पीठ तयार करत असताना तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि दळून आणलेले आहेत. यामध्ये साबुदाणा किंवा कॉर्नफ्लॉवरचा अजिबातच आपण वापर केलेला नाही. जर मोदक हे या पिठाचे चिरत असतील तर त्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्तीचं ठेवायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतलेलं आहे, यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि एक वाफ काढून घ्यायची आहे याला. तांदळाचं पीठ पाणी पटकन शोषून घेतं आणि आता या पिठामध्ये मी थोडंसं जास्तीचं पाणी म्हणजे जवळपास 3 ते 4 चमचे जास्तीचं पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये ते पीठ व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तर मिश्रण बघा साधारणपणे ओलसर लागत आहे. आता याला आपण काढून घेऊया आणि हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे या मिश्रणाला आपण गरमागरमच व्यवस्थित मळू शकू.
मिश्रण गरमच आहे, याला तुम्ही थोडंसं थंड करू शकता, म्हणजे कोमट असताना व्यवस्थित मळून घेऊ शकता. चमच्याला लागलेलं हे जे पीठ आहे ते आपण काढून घेऊया आणि एका ग्लासाच्या सहाय्याने हे मिश्रण या बाउलमध्येच आपण अशा पद्धतीने व्यवस्थित मळून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये ज्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या व्यवस्थित निघून जातात. आता तुम्हाला दिसतच असेल हे पीठ खूपच चिकट झालेलं आहे आणि त्यामुळे हे मोदक जे आहेत तयार होणारे हे आपले कुठेही चिरणार नाहीत, फाटणार नाहीत. तर आता हे जे चिकटलेलं पीठ आहे थोडंसं हाताला तेल लावून हे पीठ जे आहे ते आपण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपण हाताने मळून घेणार आहोत. आता हे जे रेशनचे तांदूळ मी घेतलेले आहेत ते मुळातच चिकट आहेत, त्यामुळे हे पीठ तुम्ही पाहू शकता चिकटच आपल्याला असं दिसत आहे. जर तांदूळ जुना असेल तर जुन्या तांदळाचे मोदक करत असताना ते चिरतात, तर तसं होऊ नये म्हणून तांदूळ दळून आणत असतानाच त्यामध्ये आपल्याला थोडंसं साबुदाणा जर घालून दळून आणला तर मस्त असं चिकट पीठ तयार होतं. आता चाळणीला आपण थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊया. तर व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि आज आपण हे मोदक या साच्यामध्ये बनवून घेणार आहोत. आता कळीचे मोदक देखील खूप सुंदर असे या पिठापासून तयार करू शकतो आपण, पण आता माझ्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे मी पटापट या साच्यामध्ये हे मोदक बनवून घेणार आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर अशा पद्धतीने पीठ तयार करून घ्या आणि पटापट साच्यामध्ये हे मोदक आपण अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तर तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये पिठाचा गोळा घालून घ्यायचा आहे आणि हा व्यवस्थित आतल्या बाजूने दाबून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया. व्यवस्थित हे सारण आतपर्यंत आपल्याला दाबून घ्यायचं आहे. भरून घेतल्यानंतर आता हा मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं पीठ घेऊन मी याला आता बंद करून घेतलेलं आहे आणि आता हा मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. तर आता हा तयार झालेला आहे, याला आता आपण या साच्यातून काढून घेऊया. खूप सुंदर असा हा मोदक बनवून तयार झालेला आहे. आता यावर तुम्ही केसरचं जे दूध आहे ते घालू शकता, तूप घालू शकता किंवा ड्रायफ्रुट्स लावून सजवू देखील शकता. आता अशाच पद्धतीने मी दुसरा मोदक देखील तयार करून घेणार आहे. दाबून झाल्यानंतर हे थोडंसं एक्स्ट्राचं पीठ बाहेर आलेलं आहे. आता यावरती आपण थोडंसं एक्स्ट्राचं पीठ घेऊन हा मोदक आपण व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आणि आता याला व्यवस्थित दाबून अशा प्रकारे एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मोदक जर केले ना तर जास्त काही वेळ लागत नाही आणि तुम्ही जर एकटे असाल तर झटपटरित्या हे मोदक बनून तयार होतात. तर दुसरा मोदक देखील मस्त असा बनून तयार झालेला आहे. आता याला आपण थोडंसं ड्रायफ्रूटचे तुकडे लावून घेणार आहोत आणि छान असं सजवून घेऊया.
तर इथे मी बदाम आणि पिस्त्याचे तुकडे अशा पद्धतीने केलेले आहेत आणि ते आपण व्यवस्थित याला लावून घ्यायचे. पीठ मुळातच मऊ असे आहे आणि त्यामुळे यावर लावलेले ड्रायफ्रूटचे तुकडे आहेत ते लगेचच चिकटले जातात. आता अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून तयार करून घेतलेले आहेत आणि आता एका भांड्यामध्ये पाणी देखील उकळलेलं आहे, त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि वर एक झाकण ठेवून द्यायचे आहे. तर जवळपास 5 ते 7 मिनिटं मध्यम आचेवरती हे मोदक वाफवून घेतलेले आहेत आणि बघा मस्त असे हे मोदक बनून तयार झालेले, कुठेही खाली चिकटलेले नाहीत किंवा चिरलेले नाहीत किंवा फुटला देखील नाहीये हा मोदक. तर आता हे सर्व मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करून घेतला होता आणि हे सर्व मोदक आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. यावर आपण थोडंसं साजूक तूप अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी गरमागरम मोदक बनून तयार आहेत रेशनच्या तांदळापासून. रसमलाई इसेन्स घातल्यामुळे खूप छान असा सुगंध येतो हे मोदक खात असताना आणि सारण तुम्ही पाहू शकता मस्त आतपर्यंत भरलेलं हे सारण आपल्याला दिसत आहे. तर अशाच पद्धतीचे मोदक तुम्ही देखील बनवू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.